श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली त्याचे फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो, मी कितीही देवाची पूजा करा किंवा कितीही उपाय करा, मला फळ न मिळता मला उलट तोटेच बघायला मिळत असतात. मग या लक्ष्मीपूजनच्या दिवशी अशा काही चुका आहेत की ज्या आपण घरामध्ये चुकूनही करायच्या नाही. तसेच या दिवशी आपण झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपेल व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. शास्त्रानुसार माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटलं जातं. माता लक्ष्मीला वरलक्ष्मी, महालक्ष्मी, वैभवलक्ष्मी, संपत्तीलक्ष्मी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. जिथे माता लक्ष्मीची पूजा केली जाते तर तिथे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते असे म्हणतात. माता लक्ष्मीची पूजा केल्याने वैभव, संपत्ती तसेच समृद्धी येते असे देखील म्हटले जाते. ज्या व्यक्तीवरती देवी लक्ष्मीची कृपा असते त्या व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही, तसेच सुखाची देखील कमतरता भासत नाही. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण विविध उपाय हे अवलंब करत असतो. आता प्रत्येकालाच पैशाची गरज ही असतेच, कुणाला पैसा नको असं कोणीच नसतं. तर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहावा, तसेच आपल्याकडे सुखशांती समृद्धी असावी, त्यासाठी आपण या दिवशी कुबेराची देखील पूजा केली जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये पसारा, अस्वच्छता आवडत नाही. जिथे टापटीप असते तिथेच माता लक्ष्मीला राहायला आवडते. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार पाहिले तर टापटीपणा आणि स्वच्छता म्हणजे आपलं फक्त घर स्वच्छ असणं असंही नाही, तर ज्या व्यक्तीचे आचरण शुद्ध असते, मनामध्ये चाल, कपट किंवा मोहविकार असे नसतात, जो व्यक्ती आपला व्यवहार अतिशय कुशलतेने प्रामाणिकपणे करतो ती व्यक्ती लक्ष्मी व कुबेर यांना प्रिय असते. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे. आता प्रत्येक घरामध्ये लक्ष्मीपूजन हे होत असतं आणि लक्ष्मीपूजनसाठी आपण नवीन झाडू देखील खरेदी करत असतो. आता अगदी तुम्ही धनतेरसच्या दिवशी झाडू खरेदी केला असेल किंवा अगदी लक्ष्मीपूजनच्या दिवशी जरी झाडू खरेदी केला असेल तर झाडू आणल्यावरती आपण त्यावरती प्रथम थोडंसं पाणी शिंपडायचं आहे.
तसेच झाडूला आपण हळद देखील लावायची आहे. लक्ष्मीपूजनच्या अगोदर आपण झाडू वापरायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो, झाडू ठेवत असतो, तेव्हा आपण त्याखाली एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही भासणार नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहील. तर आपल्याला एक पिवळ्या रंगाचा रुमाल घ्यायचा आहे. अगदी नवीन घेतला तरी पण चालेल किंवा घरामध्ये पिवळ्या रंगाचे कापड वस्त्र असेल तर ते घेतलं तरी पण चालेल किंवा पिवळ्या रंगाचे कापड घेतले तर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हे पिवळं कापड घेतल्यानंतर आपल्याला 2 लवंग घ्यायचं आहे. आता लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, असं लवंग आपल्याला घ्यायचे आहे. आता असे 2 लवंग आहे तर ते आपण घ्यायचे आहे. त्यासोबत 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे. आपण त्या कापडावरती ते नाणं ठेवायचं आहे. आता आपल्याला 4 काळी मिरी घ्यायची आहे. आता काळी मिरी देखील आपण या कापडावरती ठेवायची आहे. त्यासोबत 2 भीमसेनी कापूर घ्यायचे आहे आणि हे भीमसेनी कापूर देखील आपण त्या पिवळ्या कापडामध्ये ठेवायचे आहे. आता आपल्याला याची पोटली बनवायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती आपण प्रथम माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई चालू आहे किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. यानंतर ही पोटली आपण जिथे आपलं लक्ष्मीपूजन केलेलं आहे तर तिथे आपल्याला पिवळ्या रंगाची पोटली जी आहे तर ती आपण ठेवायची आहे. आता ही पोटली आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ही पोटली उचलायची आहे. या पोटलीमध्ये जो 1 रुपयाचा नाणं आहे ते आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. हे नाणं आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. हे रुपयाचं नाणं आपल्याकडे असल्यामुळे आपले पैशांचे जे काही मार्ग आहे तर ते वाढत जातात. त्यानंतर आता आपण हे जे काही 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्या होत्या तसेच आपण 2 लवंग देखील ठेवले होते, तर हे सर्व आपल्याला जाळायचं आहे. आता हे जाळत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता अर्ध्या ज्या काही वस्तू राहिल्या असतील, अर्धे तांदूळ असतील, अर्धे लवंग असतील, तर अर्धे तांदूळ जे आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा अगदी अर्ध्या वस्तू आहेत तर त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल. यानंतर आता 4 काळी मिरी राहिले होते, तर हे जे काही 4 काळी मिरी आहे तर ते आपण आपल्या घराच्या चारही दिशेला आपण टाकायचे आहे. घराच्या बाहेर जाऊन अगदी चारही दिशेला फेकले तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरावरती कोणतंही संकट येत नाही, तसेच नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घराकडे येत नाही. त्यामुळे ही काळी मिरी आपण आपल्या घराच्या चारही दिशेंना टाकायची आहे.
आता यानंतर आपल्याला या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडू हा मारला जात नाही. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपल्याला घरामध्ये झाडू घ्यायचं असेल किंवा अगदी फरशी पुसायची असेल तर ही जी काही कामे आहे तर ती आपल्याला सकाळीच करायची आहे. अगदी सायंकाळी 4 नंतर आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाही किंवा फरशी देखील पुसायची नाही. अगदी घरामध्ये लहान मुले असतील, घरामध्ये खूप केर कचरा होत असतो, तरी पण आपण या दिवशी केर कचरा काढायचा नाही. लहान मुलांना देखील तुम्ही सांगून ठेवायचं आहे. आपण जर आपल्या घरामध्ये झाडू मारला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे आपण या दिवशी घरामध्ये झाडू हा मारायचा नाही. आता यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करणार आहोत तेव्हा आपल्याला घरामध्ये सर्व ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे आपण जी काही पूजा करतो ती पूजा ही सफल ठरते अशी देखील मान्यता आहे. आता आपण जिथे पूजा करायची आहे तर तिथे आपण गोमूत्र शिंपडायचं आहे, पण आपल्याला घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण गोमूत्र हे शिंपडून घ्यायचं आहे. तसेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण रात्री 12 वाजेपर्यंत आपला दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. अगदी 12:30 पर्यंत देखील तुम्ही हा दरवाजा उघडा ठेवू शकता. जर उघडा ठेवणे शक्य नसेल तर आपण कमीत कमी रात्री 12 वाजता एकदा दरवाजा उघडा ठेवा. ते 12 ते 12:30 पर्यंत तुम्ही हा उघडा ठेवू शकता. रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली तर ती सेवा ही सफल ठरते अशी मान्यता आहे. आता लक्ष्मीपूजन झाल्यावरती आपला जो काही जुना झाडू आहे तर तो आपण इतर कुठेही टाकत असतो, पण त्यापेक्षा तुम्ही झाडू तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा किंवा तो झाडू आपण इतर कोणालाही वापरायला द्यायचा नाही. तसेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण कोणालाही उधार पैसे द्यायचे नाही किंवा कुणाचीही उधारी आपण या दिवशी घ्यायची नाही. आता या दिवशी भरपूर ठिकाणी लोकांना लक्ष्मीपूजन करण्यासाठी पैसे सुट्टे लागत असतात, तर असे आपल्याला सुट्टे पैसे जरी कुणी मागितले तरी पण ते आपण द्यायचे नाही. पण आता दारावरती एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर त्या व्यक्तीला आपण दुसरी एखादी वस्तू द्यायची आहे. तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिले तरी पण चालेल. एखादी सुवासीन महिला असेल तर तिची ओटी भरली तरी पण चालेल, पण त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तसेच एखादा प्राणी असेल, गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही. त्यांना देखील तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे, कारण की या लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या दाराजवळ येत असते अशी मान्यता आहे. त्यामुळे दारावर आलेला कोणताही व्यक्ती तसा जाता कामा नये. तसेच आपण जी पिवळ्या रंगाची पोटली बनवली होती तर ती पिवळ्या रंगाची पोटली आपण झाडूखाली ठेवायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या देखील आपण कोणालाही द्यायच्या नाही. तर तांदूळ, मीठ, साखर या वस्तू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धन्यांची पूजा करत असतो. तर आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी धने हे चुकूनही कोणाला द्यायचे नाही. अगदी कुणी पूजेसाठी थोडे जरी धने मागितले तरी पण आपण धने द्यायचे नाही. आपण जर धने दिले तर आपल्याच घरामध्ये अनेक संकटे येत असतात व आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. त्यासोबत मीठ देखील कुणाला देऊ नये, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं. त्यामुळे मीठ देखील या दिवशी आपण कुणालाही द्यायचं नाही. आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर कुठे काही कार्यक्रम असेल तर अशा वेळेस आपण जे काही माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेशी संबंधित काही साहित्य असेल तर ते भेटवस्तू म्हणून चुकूनही द्यायचं नाही. आपण जर असे दिले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जाते. तुम्हाला द्यायचंच असेल तुम्ही इतर कोणत्याही वस्तू देऊ शकता. अगदी तुम्ही त्या महिलेला साडी देऊ शकता किंवा पोशाख देऊ शकता, पण माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर या वस्तू आपण चुकूनही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असतं, त्यामुळे घड्याळ भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. तसेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण दह्याचं सेवन रात्री चुकून करायचं नाही. आपण जर दह्याचं सेवन केलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे याची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण दूध, दही कुणालाही देऊ नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.